सरकारनं देऊ केलेली झेड प्लस सुरक्षा घ्यायला sharad Pawar यांनी नकार दिलाय. त्यांनी विशेष सुरक्षा दलाचं वाहन घेण्यासही नकार दिलाय. याशिवाय sharad Pawar यांच्या कारमध्ये सुरक्षा रक्षकांना नेण्यावरही त्यांनी आक्षेप घेतलाय. Sharad Pawar यांच्या घरामध्ये सुरक्षा रक्षकांना प्रवेश दिला जाणार नाही असं त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलंय. सीआरपीएफ आणि दिल्ली पोलिसांच्या पंधरा अधिकाऱ्यांनी आज sharad Pawar यांच्याशी सुरक्षेसंदर्भात चर्चा केली. यावेळेस अचानकपणे आपल्याला झेड प्लस सुरक्षा पुरवण्याचं कारण काय अशी विचारणा पवारांनी अधिकाऱ्यांकडे केली. त्यावेळेस कारण सांगितलं नसल्याचं सुद्धा कळतंय.
नाही, मला वाटतं हा केंद्रीय गृहमंत्रालयाचा आणि सुरक्षा व्यवस्था देण्याचा प्रश्न आहे. जर त्यांच्या नेहमी अतिमहत्त्वाच्या व्यक्तींचं थ्रेट परसेप्शन तपासलं जातं, त्याला किती धोका आहे हे तपासलं जातं आणि तसंच करून जर पोलीस अधिकाऱ्यांनी निर्णय घेतला असं मला वाटतं राजकीय निर्णय नसावा असं मला वाटतंय. हा पोलीस अधिकाऱ्यांच्या स्तरावर घेतलेला निर्णय असेल आणि ती सुरक्षा स्वीकारायची की नाही हा पवारसाहेबांचा स्वतःचा निर्णय आहे. त्यांनी तो निर्णय जर घेतला असेल तर त्यांना तो निर्णय घ्यायचा अधिकार आहे.